जत तालुक्यात पिण्याच्या पाण्याचे अठरा गावातील टँकर प्रस्ताव दाखल, तीन गावात टँकर सुरू. जत तालुक्यामध्ये दुष्काळाची भीषणता सध्या वाढली असून अनेक गावातील विहिरीचे पाणी पूर्णपणे संपुष्टात आले असून अनेक बोरचे पाणीसुद्धा गेले आहे. जत तालुक्यातील एकूण अठरा टँकरचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. त्यापैकी तीन गावांना प्रशासनाने टँकर दिलेले आहे. एकूण तालुक्यामध्ये अठरा प्रस्तावामध्ये हंकलगी, बसरगी, गोंधळेवाडी, करेवाडी कोबो, संख, सिंदूर, साळमळगेवाडी, काराजंगी, उमराणी, निगडी खुर्द, सोनलगी, गुलजुन गुल गुलगुजनाळ, मुच्छंडी, गिरगाव, तिल्याळ, कोळगिरी, एकुंडी, शड्याळ असे एकूण अठरा प्रस्ताव दाखल झाले असून प्रशासनाने एकूण तीन गावांना टँकर दिले असून त्यामध्ये सिंदूर, करेवाडी कोबो व बसरगी या तीनच गावांना टँकर दिले असून अद्यापही अनेक गावांना टँकर मिळालेले नाहीत. त्यामुळे एकंदरीत तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची जोरदार टंचाई निर्माण झाली आहे. जत तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी गावामध्ये पेयजल योजनेची कामे सुरू झाली होती. मात्र कॉन्ट्रॅक्टरच्या अनागोंदी कारभार व भ्रष्ट कारभारामुळे अनेक योजना तालुक्यामध्ये बंद पडलेल्या आहेत. नुकतेच आठ दिवसापूर्वी जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अध्यक्षतेखाली पेयजल योजनेची बैठक झाली. या बैठकीमध्ये अनेक ठेकेदारांचे वाभाडे बाहेर आले असून त्यांना महिन्याभराची मुदत दिलेली आहे. मात्र ठेकेदारी व जत पंचायत समितीच्या पाणीपुरवठा विभागातील अभियंत्याच्या अनागोंदी कारभारामुळे या योजना बंद पडलेल्या आहेत. अनेक ठेकेदारांनी मोठ्या प्रमाणात पैसे काढलेले आहेत. त्यामुळे या योजनेचे संपूर्ण पैसे सध्या वाया गेल्याचे दिसत आहेत. अनेक गावातील टाक्या पूर्ण झालेल्या आहेत, मात्र सध्या पाणीपुरवठा योजना अर्धवट अवस्थेत असल्यामुळे पुन्हा एकदा लाखो रुपये शासनाला या टँकरवरती खर्च करावे लागत आहेत. त्यामुळे जवळजवळ शंभर कोटी रुपये शासनाचे यावेळेला पुन्हा एकदा मातीत गेले असून याबाबत राज्य सरकारने याची त्वरित गंभीर दखल घेऊन ज्या गावातील पाणीपुरवठा योजना बंद अवस्थेत आहेत, ठेकेदाराच्या अनागोंदी कारभारामुळे या योजना बंद आहेत, याची संपूर्ण चौकशी करून या ठेकेदाराकडून पैसे भरून घ्यावेत व त्यांना काळ्या यादीत टाकावेत अशी मागणी या तालुक्यातून होत आहे. मात्र तालुक्यामध्ये टँकरची संख्या आता वाढण्याची शक्यता असून अठरा प्रस्ताव जत पंचायत समितीकडे दाखल झालेले आहेत. त्यातील तीन गावांना टँकर सुरू आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.